आता घराचं स्वप्न साकार होणार आहे तुमच्या बजेटमध्ये फक्त अठ्ठावीस लाखापासून, ज्याचं नाव आहे विघ्नहर्ता टावर्स. हा असणार आहे तुमचा हॉल विथ अटॅच बाल्कनी आणि हे असणार आहे तुमचं किचन विथ युटिलिटी एरिया आणि ही स्पेशियस बेडरूम असणार आहे तुमचे किड्स बेडरूम. सर्वात मोठी असणार आहे तुमची parents bedroom with attach balcony and washroom. Amenities मध्ये तुम्हाला कंपाऊंड वॉल, ब्रँडेड कंपनीची lift, ample car parking, playground area, water pipeline या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. आणि कनेक्टिव्हिटीचा विचार केला तर स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल हे सगळं हाकेच्या अंतरावर आहे आणि या प्रोजेक्टमध्ये मोजकेच फ्लॅट्स खाली राहिलेले आहेत. आणि हो, या ठिकाणी अगोदरपासूनच सुखी कुटुंब राहत आहे आणि तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एक लाख ऐंशी हजार रुपयाचा लाभ सुद्धा मिळणार आहे. तर मग आवडला ना हा to be H K flat फक्त अठ्ठावीस लाखापासून? तर मग वाट कसली बघताय? तुम्ही सुद्धा तुमच्या हक्काचं घर शोधत असाल तर आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा किंवा साईट व्हिजिट करा. लोकेशन आहे प्लॉट नंबर चाळीस, गट नंबर चौऱ्याऐंशी, माऊलीनगर, पिसादेवी, छत्रपती संभाजीनगर.